नमस्कार मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती आज आपण क्लास यू के जी इंग्लिश एक्झाम पेपर आपण पाहणार आहोत जेणेकरून मुलांची एक्झामची तयारी कशा पद्धतीने करून घ्यावी ती आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत चला तर मग सुरुवात करूया कम्प्लेंट द बिलो सेंटेन्स युजिंग करेक्ट प्रिपोजिशन्स इन ऑन ऑर अंडर द कॅट इज डॉट डॉट द टेबल कॅट कुठे आहे अंडर टेबलच्या खालती आहे अंडर द टेबल द बुक्स इज डॉट डॉट द डेक्स ऑन द डेक्स द बॉल इज डॉट डॉट द बॉक्स इन द बॉक्स नेक्स्ट आहे द टॉय इज डॉट डॉट द बेड अंडर द बेड नेक्स्ट आहे द स्पून इज डॉट डॉट द बाउल इन द बाउल नेक्स्ट क्वेश्चन कम्प्लेट द सेंटेन्स ऑन माय सेल माय नेम इज स्वर आय एम अ गर्ल आय एम सिक्स इयर ओल्ड नेक्स्ट क्वेश्चन मॅच द करेक्ट कलर रेड रेड सी ब्लू ब्लू येल्लो यल्लो ग्रीन पिंक ऑरेंज पर्पल आपल्याला कलर मॅच करायचे आहेत नेक्स्ट सर्कल द करेक्ट प्रणा काय मुलाचं चित्र आहे तर ही मुलाला आपण काय वापरतो ही ही म्हणजे तो ते डॉगचं पिल्लो आहे ते पपी इट आणि शी ती मुलगी आहे शी गर्ल फिल इन द ब्लँक्स विथ इज एम अँड आर आय एम अ डॉक्टर शी इज playing दे आर रीडिंग वी आर फ्रेंड्स इट इज डॉग अशा पद्धतीने आपण मुलांच्याकडून क्वेश्चन्स सोडून घेऊन मुलांची प्रॅक्टिस करून घेऊ शकतो तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका व्हिडिओ आपल्याबद्दल धन्यवाद